आषाढी एकादशी पावणार दोन हजार रुपये होणार जमा, तारीख जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. खरं तर नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना पी एम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. पी एम किसान योजनेचे जसे स्वरूप आहे तसंच नमो शेतकरीचे देखील या ठिकाणी स्वरूप आहे. मित्रांनो, जे शेतकरी पी एम किसानसाठी पात्र आहेत त्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये मिळत आहेत. म्हणजेच पी एम किसान योजनेचे सहा हजार आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दिले जात आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले असून आगामी चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या मीडिया माहितीनुसार येणाऱ्या सतरा म्हणजे आषाढी एकादशी दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. अर्थात सतरा जुलै ते अठरा जुलैपर्यंत तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा.